नेहमी वर्दळीचे ठिकाण असलेल्या रूपा भवानी मंदिर परिसरातील नाल्यात पुरुष जातीचे अर्भक लचके तोडल्याच्या स्थितीत दुपारी 2:30च्या सुमारास निदर्शनास आले. या प्रकाराने शहरात एकच खळबळ उडाली. हा प्रकार पाहण्यासाठी बघ्यांनी एकच गर्दी केली. पोलीस घटनास्थळी पोहोचून या प्रकाराबद्दल शोध घेत आहेत. सदरील प्रकार अनैतिक संबंधातून की अन्य कारणातून अर्भकास टाकून दिलेत याबाबतची चर्चा परिसरात सुरू होती. हा प्रकार अनैतिक संबंधातून की अन्य कारणामुळे झालाय याचा पोलीस तपास करीत आहेत. मंगळवारी दुपारच्या सुमारास रूपा भवानी मंदिर परिसरात विद्युत कार्यालयाशेजारील नाल्याजवळ मजूर काम करीत होते. त्यांच्या नजरेस हे पुरुष जातीचे अर्भक मृतावस्थेत आढळले. त्यांनी तातडीने जोडभावी ठाण्यास याची खबर दिली. यानंतर पोलिसांनी त्याला नाल्यातून बाहेर काढले. ते लचके तोडल्याच्या अवस्थेत होते. यावेळी हवालदार VP Paikekari यांनी या अभर्कास शासकीय रुग्णालयात दाखल केले. तपासणीनंतर डॉक्टरांनी त्या अभर्कास मृत झाल्याचे घोषित केले. याबाबत सिव्हिल पोलीस चौकीत नोंद झालेली असून पोलीस ठाण्यात अकस्मात मृत अशी नोंद करण्यात आली आहे. अर्भक कोणाचे आहे, नाल्यात का टाकून देण्यात आले याबाबत तपासाची चक्रे फिरविण्यात आल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी पोलिसांकडून फिर्याद दाखल करून तपास केला जाणार असल्याचे पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.